मंडळी नमस्कार, News Tapu आपलं स्वागत. 29 जूनच्या रात्री परळीतल्या बँक कॉलनी परिसरात मरळवाडी गावचे सरपंच bapu andhle यांच्यावर बबन गीते यांनी गोळ्या झाडल्याचा आरोप आहे. या गोळीबारात bapu andhle यांचा जागीच मृत्यू झाला होता. यामुळे परळीसह संपूर्ण बीड जिल्ह्यात त्यावेळी हादरा बसला होता, हे आपण पाहिलं होतं. पण तुम्हाला वाटत असेल की या घटनेला 6 महिने झाले, आता याची चर्चा का होते? झालं असं की बीडमध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारीच्या चर्चा या संपूर्ण विधानसभेच्या हिवाळी अधिवेशना काळात चालू होत्या. यामध्ये वाल्मिक कराड यांच्यासोबतच परळीतलं एक नाव पुन्हा पुन्हा चर्चेत येत होतं, ते म्हणजे बबन गीते यांचं. अधिवेशन काळात विधानसभेत बोलत असताना राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे आमदार jitendra awahad यांनी बबन गीते यांना सरपंच bapu andhle खून प्रकरणामध्ये कशा प्रकारे अडकवण्यात आलं यावर भाष्य केलं. जेव्हा bapu andhle यांच्यावर गोळीबार झाला त्यावेळी बबन गीते तिथं नव्हतेच असं awhad यांनी म्हटलंय. पण jitendra awahad आपल्या पक्षातील नेत्याचा बचाव करतायत असं काही लोक म्हणतायत. पण भाजप आमदार सुरेश धस यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये bapu andhle खून प्रकरणात गीते यांचा हात नव्हता, त्यांना या प्रकरणात मुद्दामहून अडकवण्यात आलंय असं सुरेश धस यांनी म्हटलंय. त्यामुळे बबन गीते यांना खरंच या प्रकरणी अडकवण्यात आलं आहे का? कोणाच्या सांगण्यावरून गीते यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असेही प्रश्न आता उपस्थित होत आहेत. मंडळी, त्यामुळेच बीड पाठोपाठ परळीतील गँगवारचा मुद्दाही पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. तर मंडळी, बबन गीते हे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे नेते आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तसंच लोकसभेमध्ये त्यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांचा जोरदार प्रचारही केल्याचं आपण पाहिलं. गीते यांनी परळी परिसरातून लावलेल्या हातभारामुळे बजरंग सोनवणे यांना बीड लोकसभेला विजय मिळवण्यात काहीशी मदत झाली असं म्हटलं जातं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये बबन गीते यांना परळी मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उतरवलं जाऊ शकतं अशाही चर्चा होत्या. अर्थात बबन गीते यांनी या संदर्भात तयारीही केली होती. मात्र त्यातच सरपंच bapu andhle यांचा खून झाला आणि या खून प्रकरणामध्ये बबन गीते यांचं नाव आलं. पैशाच्या देवाणघेवाणीवरून हा वाद झाला आणि त्यातूनच bapu andhle यांच्यावर गोळीबार करण्यात आला अशी प्राथमिक माहिती तपासात दिली गेली. त्यानंतर परळीमधलं राजकारण मोठ्या प्रमाणात बदलल्याचं आपण पाहिलं. bapu andhle खून प्रकरणानंतर dhanjay munde यांच्या जवळच्या लोकांची चौकशी करण्यात यावी अशी मागणी तेव्हा राष्ट्रवादीचे आमदार rohit pawar यांनी केली होती. तर तेव्हाही jitendra awahad यांनी bapu andhle यांच्या खून प्रकरणामध्ये बबन गीते यांना मुद्दामहून गुंतवण्यात आल्याचं म्हटलं होतं. मात्र ज्याच्यावर खुनाचा आरोप करण्यात आला आहे असे बबन गीते यांचा राजकीय कारकिर्दीचा आणि bapu andhle खून प्रकरणाचा सहसंबंध कसा येतो हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मंडळी, आपल्या राजकारणाची सुरुवात बबन गीते यांनी गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत केली होती. मुंडे यांच्यासोबत काम करत असताना बऱ्याच गोष्टी गीते यांनी शिकल्याचं म्हटलं आहे. त्यानंतर त्यांनी गोपीनाथ मुंडे यांची साथ सोडत आपली एक स्वतंत्र संघटना स्थापन केली आणि या संघटनेच्या माध्यमातून परळीच्या राजकारणामध्ये आपला स्वतंत्र गट स्थापन केला.
2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये बबन गीते यांच्या संघटनेच्या वतीनं तत्कालीन राष्ट्रवादीचे उमेदवार dhanjay munde यांना समर्थन दिलं गेलं. त्यानंतर पुढे परळी पंचायत समितीच्या उपसभापतीपदी बबन गीते यांच्या पत्नीची निवडही झाली. त्यानंतर मात्र बबन गीते आणि dhanjay munde यांच्यामध्ये राजकीय संघर्ष पाहायला येऊ लागला. त्यातूनच पुढे 2021 साली बबन गीते यांच्या पत्नीच्या विरोधात dhanjay munde यांच्या गटाने अविश्वास ठराव मांडला आणि त्यांना पदावरून हटवण्यात आलं. त्यानंतर मात्र मुंडे विरुद्ध गीते अशा संघर्षाची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. पुढे मग राष्ट्रवादी फुटीनंतर बबन गीते यांनी ज्येष्ठ पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला आणि बीड इथं भव्य असा पक्षप्रवेश सोहळाही करून घेतला. तेव्हाच बबन गीते हे dhanjay munde यांच्या विरोधात sharad पवारांच्या राष्ट्रवादीकडून परळी विधानसभेला उभे राहतील अशा चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर मात्र सरपंच bapu andhle यांची हत्या झाली, त्यामध्ये बबन गीते यांचं नाव घेतलं गेलं आणि बबन गीतेवर ते आरोप राजकीय हेतूतून करण्यात आले आणि त्यामुळेच बबन गीते यांचं राजकारण अर्थात राजकीय प्रवास या खून प्रकरणामुळे थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आला असेही आरोप करण्यात आले. त्यामुळे बबन गीते यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यामध्ये आणि त्यांना राजकारणातून हद्दपार करण्याचा कट कुणी रचला याबद्दल आज सुरेश धस यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये अनेक प्रश्न उपस्थित केले. धस यांच्या म्हणण्यानुसार बबन गीते यांच्यावरचे खुनाचे आरोप खोटे आहेत. हा खून दुसऱ्याच कुणी केला असून त्याचे आरोप मात्र बबन गीते यांच्यावर मुद्दामहून लावण्यात आले आहेत आणि बबन गीते यांना विनाकारण या प्रकरणामध्ये अडकवलं गेलं असं एकंदरीतच धस यांच्या बोलण्याचा सूर होता. सुरेश धस यांच्या पत्रकार परिषदेमधल्या या मुद्द्यांचा विचार करता bapu andhle खून प्रकरणाशी पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली असून यामध्ये देखील पुन्हा एकदा चौकशी केली जाईल का? बबन गीते यांच्यावर आरोप झाल्यामुळे तेही अद्याप फरार आहेत, त्यांनाही अटक होईल का? bapu andhle खून प्रकरणही पुन्हा चौकशीत येईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुर्तास वेळ झाली तेच थांबण्याशी पाहत रहा news tapu.